आणि हा त्या पर्टिक्युलर गुन्हेगारावर जवळ त्याच्या माग रुकतो अरे पुढं रुग्तो बुलढाणा शहरातील त्रिसरण चौकात दहा तारखेला जे आहे या ठिकाणी जे आहे आपण सध्या त्याच चौकामध्ये आहोत या चौकामध्ये आ, स्नेहल चौधरी ही चोवीस वर्षाची जी युवती होती त्या युवतीला एका मालवाहू वाहनाने एक धडक जबर धडक बसल्याने तिचा मृत्यू झालेला आहे त्या पार्श्वभूमीवर आज जे आहेत बुलढाणेकरांनी जे आहे तो लॉंग मार्च या ठिकाणी काढलेला आहे कॅन्डल मार्च जो आहे तो या ठिकाणी काढलेला आहे त्या ठिकाणी जे आहे या आ, स्नेहलला uh, या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी देण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी बघ आपण या ठिकाणी बघू शकताय मोठ्या संख्येने जे आहेत महिला जे आहेत या ठिकाणी एकवटलेल्या आहेत प्रत्येकाच्या हाती कॅन्डल आहे आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि आज भव्य जन आक्रोश मोर्चा जो आहे कॅन्डल मार्च जो आहे तो निघालेला आहे आणि या चौकामध्ये येऊन तो पोचलेला जी आहे आणि या ठिकाणी जे बाजूलाच जे आहे आपण बघू शकता है या ठिकाणी श्रद्धांजली पण कार्यक्रमाचं जे जे श्रद्धांजली दिली जात आहेत मोठ्या संख्येनं जे आहे हजारोच्या संख्येनं महिलांचा सहभाग या ठिकाणी बघायला मिळालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात पुरुष देखील या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले आपल्याला या ठिकाणी बघायला या ठिकाणी मिळतं आहे आणि मोठा आक्रोश तो आहे तो या संदर्भामध्ये केला जात आहे कारण एका चोवीस वर्ष युवतीचा या अपघातात मृत्यू झालेला आहे आणि कुठंतरी या जो वाहन चालक होता याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील बुलढाणेकरांच्या वतीने या ठिकाणी पुढे येत आहे दीपक मोरे नवराष्ट्र बुलढाणा